मित्रांनो नमस्कार. रेशन कार्ड संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, सरकारकडून देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध योजना आणल्या जातात. सामान्य नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांना केंद्रस्थानी ठेवूनच सरकार विविध योजना आणत असते. मग त्या केंद्र शासनाच्या योजना असतील किंवा मग राज्य शासनाच्या योजना असतील. सरकारकडून दारिद्र्य रेषेखालील लोकांना दर महिन्याला सवलतीच्या दरात रेशन देखील दिले जाते. शिधापत्रिकेमार्फत हे रेशन त्यांना दिले जाते. मग लाभार्थ्यांकडे ज्या प्रकारचे रेशन कार्ड आहे, ज्या प्रकारची शिधापत्रिका आहे, त्या प्रकारानुसार लाभार्थ्यांना रेशन हे दिले जाते. पण मग आजकाल बनावट रेशन कार्डचा वापर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याचप्रमाणे घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर त्या व्यक्तीचे नाव रेशन कार्डमधून कमी करायला पाहिजे. त्याचप्रमाणे घरातील मुलीचे लग्न झाल्यानंतर तिचे देखील नाव रेशन कार्डवरून कमी करायला हवे. मात्र काही मंडळी तसे करत नाही व त्या व्यक्तीचे रेशन घेत राहतात. मग हा जो वापर आहे तो रोखण्यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या रेशन कार्ड बरोबर लिंक करणे गरजेचे आहे. त्यामुळे कामकाजामध्ये देखील पारदर्शकता राहणार आहे आणि त्यामुळे तुमच्या रेशन कार्डला तुमचा आधार कार्ड लिंक असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे एक अतिशय महत्त्वाची बाब ही पण लक्षात घ्या की जर तुम्ही तुमचे आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डला लिंक केलेले असेल तरच तुम्हाला रेशन हे मिळणार आहे, तरच तुम्हाला जे सवलतीच्या दरामध्ये सरकारकडून रेशन मिळते ते तुम्हाला मिळू शकणार आहे. आता सरकारने आधार कार्ड रेशन कार्ड बरोबर लिंक करण्याची मुदत देखील वाढवलेली आहे. तुम्ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुमचे आधार कार्ड तुमच्या रेशन कार्ड बरोबर लिंक करू शकतात. तुमच्यासाठी अजूनही बराच वेळ आहे, परंतु लेट करू नका, कारण की शेवटच्या दिवसांमध्ये सर्व्हर डाऊनची समस्या देखील निर्माण होते आणि त्यामुळे मग तुम्हाला अडचणी या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, अद्याप जर तुम्ही तुमचे आधार कार्ड तुमच्या रेशन कार्ड बरोबर लिंक केलेले नसेल ते लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे समस्या निर्माण होणार नाही. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.